एका वर्गामध्ये शिकणारे तीन विद्यार्थी असतात आणि तीन विद्यार्थी जरा वेगवेगळ्या मनाचे, वेगवेगळ्या बुद्धीचे आणि वेगवेगळ्या डोक्याचे असतात. पहिला जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याच्या घरचे त्याला सांगायचे, आईवडील सांगायचे की पोरा तुला शिकायचं आहे, अभ्यास करायचा आहे, पुढं चालून नोकरी करायची आहे आणि नोकरी लागल्यानंतर तुझं काही सगळं सुरळीत होईल, तुला आम्हाला सांभाळायचं आहे, खेळायचं नाही, धिंगाणा करायचं नाही, शाळेत जायचं, शाळातून घरी यायचं, अभ्यास करायचा, कपडे बदलायचे, पुन्हा दुसऱ्या दिवशी शाळेत जायचं. अशा पद्धतीनं त्या पहिल्या मुलाला त्याच्या घरचे सांगत होते. दुसऱ्या नंबरचा जे मुलगा होता तो थोडा अभ्यास करत होता, थोडा धिंगाणा करत होता, या दोन्ही गोष्टीकडं बराबरीनं काम करत होता. जर तो तिसरा मुलगा आहे तो कधी शाळेत जात होता तर कधी कधी शाळाच्या बाहेरच डोमे मारत होता. घरून शाळेत जाण्यासाठी निघत होता, घरच्यांना सांगत होता की मी शाळेत चाललो, पण तो घरच्यांना खोटं बोलत होता आणि इकडंच लिंबाच्या झाडाखाली बसून गप्पा मारत होता. अशा पद्धतीनं हे तीन प्रकारचे तीन मुलं होते आणि हे शाळेत जात होते. पहिल्या क्रमांकाचा जो मुलगा होता तो चांगला अभ्यास करायचा, शिकायचा, कारण की त्याला मोठं व्हायचं होतं, नोकरी करायची होती, मोठा अधिकारी व्हायचं होतं, आई वडिलांचं स्वप्न साकार करायचं होतं. दुसऱ्या नंबरचं जे पोरगं होतं त्यालासुद्धा शिकायचं होतं, पण मात्र अभ्यासात काही जास्त लक्ष लागत नव्हतं आणि काही काही लफडे करण्याचं काम होतं. पण मात्र तीन नंबरचं जे पोरगं होतं जरा गेलेलं होतं, पण मात्र त्याचं डोकं सगळ्यात भारी होतं असं म्हणायची वेळ नंतर आलेली होती. अशा पद्धतीनं हे तिघंजणं मोठे मोठे होत होते, आपापलं शिक्षण घेत होते. आणि मग शिक्षण घेत असताना जेव्हा बारावीपर्यंत जे शिक्षण पूर्ण होतं, जे पहिल्या क्रमांकाचा विद्यार्थी आहे तो चांगलं मोठ्या प्रमाणात शिकतो, शिकून मोठ्या झाल्यानंतर पदवीचं शिक्षण घेतो, इंजिनिअरिंगचा को कोर्स करतो, इंजिनियर बनतो आणि त्यानं जे आत्तापर्यंत शिक्षण घेतलं इंजिनिअरिंगचं तो इंजिनियर होतो आणि सरकारी नोकरीला इंजिनियर म्हणून लागतो. इंजिनियर इंजिनियर म्हणून नोकरी लागल्यानंतर घरचे खुश होतात, पेढे वाटतात, आमचं पोरगं इंजिनियर झालंय हे मोठ्या अभिमानानं सांगतात. आणि ते जे वर्गात पहिल्या क्रमांकाचं पोरगं होतं, अभ्यासात अगदी हुशार होतं, ते इंजिनियर झालेलं होतं आणि त्याच्यामुळं आजूबाजूच्या परिसरामध्ये मोठा आनंदसुद्धा झालेला होता. वर्गामध्ये दुसऱ्या क्रमांकाचं जे पोरगं होतं त्याला जेमतेम मार्क पडत होते, अभ्यासामध्ये हुशार होतं पण मात्र जास्त काही लक्ष लागत नव्हतं. म्हणून आता वर्गातलं एक नंबरचं पोरगं इंजिनियर झालं म्हणून दोन नंबरच्या पोरांनी काहीतरी करायचं ठरवलं आणि आतापर्यंतचं जे शिक्षण आहे त्याच्यावर त्यांना मात करायचं ठरवलं आणि नंतर स्पर्धा परीक्षा द्यायचं ठरवलं. वार स्पर्धा परीक्षेची तयारी केली, दोन तीन वर्ष जेमतेम अभ्यास केला, कारण की डोकं लागत होतं पण मन लागत नव्हतं. मग मन लावून त्यांना अभ्यास केला, स्पर्धा परीक्षेची प परीक्षा पास केली आणि ज्या जिल्हा परिषदेमध्ये वर्गातलं हुशार पोरगं, एक नंबरचं पोरगं इंजिनियर म्हणून लागलं होतं, त्याच ठिकाणी वर्गातलं दुसऱ्या नंबरचं पोरगं हे स्पर्धा परीक्षेचं पास होऊन त्याच जिल्हा परिषदेमध्ये सी ओ म्हणून आलं होतं, मुख्य कार्यकारी अभियंता म्हणून आलं होतं. वर्गातलं एक नंबरचं पोरगं इंजिनियर म्हणून काम करत होतं, दोन नंबरचं पोरगं त्या ठिकाणी सी ओ म्हणून काम करत होतं आणि सी ओला वर्गातलं एक नंबरचं पोरगं सल्यूट करत होतं, म्हणजे त्याच्यापेक्षा मोठं पद हे दोन नंबरच्या पोरानं मिळवलेलं होतं. अशा पद्धतीनं या वर्गामध्ये घडत होतं. आता तुम्ही म्हणेन तिसऱ्या क्रमांकाचं पोराचं काय, तिसऱ्या क्रमांकाचं पोरगं जास्त काही अभ्यास करत नव्हतं, शाळेमध्ये जास्त जात नव्हतं, कॉलेजच्या बाहेरच डुम्मे मारत होतं, भले दहा पाच पोरं घेऊन इकडं तिकडं फिरत होतं. कॉलेजमध्ये काही गॅदरिंग असली की सगळी तयारी करणं, नाटकाची तयारी करणं, कोणाचा काय कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमामध्ये पाच पंचवीस पोरं घेऊन जाणं, निवडणुकीमध्ये सहभाग घेणं, इकडं फिरणं तिकडं फिरणं, या गोष्टीचा नाद त्याला मोठ्या प्रमाणात लागलेला होता. आणि लोकांना कसं बोलायचं, कसं मन त्यांचं जिंकायचं हेच अभ्यास त्यानं चांगल्या मोठ्या पद्धतीनं केला होता. आणि कॉलेजमध्ये जेव्हा जी एसचे इलेक्शन लागले होते त्या इलेक्शनमध्ये सुद्धा तो जिंकला होता. नंतर त्यानं त्या ठिकाणी न नगरपालिका असेल, नगरसेवक असेल, या सगळ्या निवडणुकीमध्ये यश मिळवलं होतं आणि त्या ठिकाणी त्यानं विधानसभेमध्ये मोठी बाजी मारली होती. आणि वर्गातलं तीन नंबरचं पोरगं कुठलंही शिक्षण न घेता धिंगाणा करून त्या विधानसभेचं आमदार झालं होतं आणि निवडणुकीमध्ये निवडून आलेलं होतं. आता वर्गातलं हुशार पोरगं इंजिनियर म्हणून काम करत होतं, दोन नंबरचं पोरगं हे ते सी ओ म्हणून काम करत होतं, तर वर्गातलं तिसऱ्या क्रमांकाचं पोरगं हे आमदार म्हणून निवडून आलं होतं. आणि नेमकं त्याच वेळेला सत्ताधारी पक्षाला बहुमत कमी पडलं आणि हे पोरगं त्यांच्या पक्षामध्ये सहभागी झालं आणि त्याच जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आला. आता बघा, वर्गातलं हुशार पोरगं इंजिनियर म्हणून काम करतंय, दोन नंबरचं पोरगं त्या ठिकाणी अभियंता म्हणून काम करतंय, माफ करा सी ओ म्हणून काम करतंय, आणि तीन नंबरचं मोल पोरगं पालकमंत्री म्हणून आलंय. आता बघा कोणाला मोठं पद मिळालंय आणि कोण सगळ्यात मोठं झालंय. त्याच्यामुळं राजकारणामध्ये कोण किती शिकलेलं आहे, कोण कोणाचं डोकं लावतंय, पण मात्र कोण कोणाची मनं जिंकतंय आणि कोण त्या ठिकाणी निवडून येतंय, ह्या निवडून येण्यावरच तो त्या ठिकाणी किती जणांचे मनं जिंकू शकतो आणि लोकांचे कामं कसे करू शकतो हे आपल्या या गोष्टीमधून ऐकायला आणि शिकायला मिळतं. हे फक्त एक तुम्हाला मी उदाहरण म्हणून सांगितलेलं आहे, हे कशाचं तुम्ही लगेच मनावर घेऊ नका, त्याच्याकडे फक्त एक उदाहरण म्हणून पहा. पण मात्र देशामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये ज्याच्या मागं बहुमत आहे तोच सगळ्यात मोठा आहे किंवा त्यालाच सगळ्यांचा पाठिंबा आहे, तोच लोकांची कामं करू शकतो असं आपण मानलेलं आहे. मग त्याच लोकशाही पद्धतीमध्ये सध्या आपल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि या विधानसभा निवडणुकीमध्ये असे बरेच आमदार आहेत की त्यांचे शिक्षण फार कमी आहेत, तर काही आमदार असे आहेत की ते पदवीधर झालेले आहेत. नेमके राज्यामध्ये आता निवडून आलेले दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी किती आमदार सुशिक्षित आहेत, किती शिकलेले आहेत आणि किती पदवीधर आहेत हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. तर दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवारांपैकी जे साक्षर उमेदवार आहेत त्यांची संख्या आहे दोन, तर पाचवी पास उमेदवारांची संख्या आहे सहा, आणि आठवी पास उमेदवारांची संख्या आहे वीस, तर दहावी पास उमेदवारांची संख्या आहे एकतीस. बारावी पास उमेदवारांची संख्या आहे अठ्ठेचाळीस, तर पदवीधर उमेदवार आमदारांची संख्या आहे पासष्ट. व्यावसायिक पदवीधर ज्यांनी शिक्षण घेतलंय त्यांची संख्या आहे चोपन्न, तर पदव्युत्तरचं शिक्षण घेणारे आमदार आहेत एकोणचाळीस. डॉक्टरेट झालेले आमदार आहेत फक्त सात, तर डिप्लोमा घेणारे आमदार आहेत चौदा. अशा पद्धतीनं राज्यामध्ये निवडून आलेले जे आमदार आहेत त्यांचं शिक्षण अशा पद्धतीनं एवढं एवढं झालेलं आहे. आता कोणता आमदार किती शिकलेला आहे, तुमच्या मतदारसंघातला आमदार किती शिकलेला आहे हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.